नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल Safar Chhand मध्ये. माझ्यासोबत आता मयूर आणि संदीप.
आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत या महाराष्ट्राच्या आणि सह्याद्रीच्या कुशीत लपलेल्या आणि साताऱ्याच्या Chalkewadi जगमीन इथल्या कमी गर्दीच्या स्टेप वॉटरफॉलला. तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रवास साधारणतः दीडशे ते दोनशे किलोमीटरचा आहे आणि एक रात्र बाहेरच राहणार असल्यामुळे बॅगमध्ये बरंच सामान आहे, ते आधी ठेवून घेऊ.
जर संदीप पोहोचला की आपण संदीपला घेऊन आपण मयूरकडे जाणार आहे डांगे चौकामध्ये. संदीप पोहोचलाय. काय रे, इतका वेळ लागतो का तुला लोकेशन शोधायला?
चुकीचं वाटत होतं लोकेशन.
काय तू पण. मयूर आहे का रे? हा संदीप, मयूर आहे? अरे मयुर्या, कसा आहे मित्रा?
मग काय म्हणतो?
मॉर्निंग मॉर्निंग. व्हॉट्सअप.
काय आणलंय खायला?
नाश्ता, चपातीचा चिवडा, शॉर्टकट.
काय आहे म्हणजे कालच्या राहिलेल्या चपात्यांचा चिवडा तुम्हाला आम्हाला खायला घेऊन आलाय.
खायला अन्न महत्वाचं आहे.
इथे इथे ठेव, इथे ठेव.
चला चला निघायचं.
बसा सर, बसा.
Thank you so much.
Ganpati Bappa Mangal Murti.
Morya Morya.
Jai Bajrangbali.
ए, इकडं नाही रस्ता.
आहे की
येस.
ए, पाण्याची बॉटल बिटल घ्यायला पाहिजे होती आपल्याला.
हो, आता मी एक छोटी बाटली घेतली पटकन गडबडीत.
आणलंय का काय पाणी बिणी तू?
अरे वा वा.
वा वा वा, म्हणजे नाश्ता तर करू शकतो ऍटलिस्ट.
हम्म
कालच्या चपात्या आणल्या त्यांनी चिवडा करून.
कालच्या चपात्या म्हणजे अरे आत्ता बनवल्यात रे, रात्री नऊ वाजता दहा वाजता.
हा मग
मग आत्ताच झाली ना, अजून रात्रीतच आपण जगतोय. <laughs>
रात्रीत नाही रे, पहाट झाली आहे, सकाळ झाली आता.
पहाट ना, अजून सूर्य नाही उगवला.
अंदाजे एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर साताऱ्याजवळ मुंबई बँगलोर हायवे सोडून आपण निघालो चाळकेवाडीच्या दिशेने. आता वाजले सकाळचे आठ, म्हणून आधी नाश्ता करून घेऊ.
हे बघ आणि जा. मित्रांनो, तुम्ही जर सरळ आलात ना तर इकडनं तुम्ही सरळ जाल. लक्षात ठेवा हा बोर्ड, हिरवाई Waterfall ॲग्रो टुरिझम लिहिले ना ठोसेघर, इकडनं आपल्याला वरती जायचंय.
रस्त्यानं जाताना निसर्ग असे काही चमत्कार दाखवतो की थोडा वेळ मन रमून जातं.
आपण ह्या रोडने आलो आता आणि अं, इथं आपली गाडी पार्क केलेली आहे.
Waterfall कडे जाताना इथं हा बोर्ड पाहिला. धबधब्यावर पाण्याचा प्रवाह जास्त असताना पाण्यामध्ये जाण्यास सक्त मनाई आहे. या बोर्डच्या बाजूलाच आहे हा आपला निसर्गरम्य असा Waterfall. या मानवनिर्मित Waterfall ला इथली माणसं भुशी डॅम या नावाने देखील ओळखतात. वीस ते पंचवीस फूट उंच आणि दहा ते बारा पायऱ्यांचा हा Step Waterfall एक नवीन नैसर्गिक सौंदर्याचं आकर्षण बनतोय. मी डिस्क्रिप्शनमध्ये ह्या लोकेशनची लिंक दिली आहे, ती चेक करा आणि शक्यतो पावसाळ्यात या ठिकाणाला जरूर भेट द्या. व्हिडिओ इथंपर्यंत पाहिलात त्यासाठी thank you so much. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडलाय ना मग लाईक करा की, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि स्टे ट्यून. Bye bye.